काल संपूर्ण राज्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या विरोधात प्रतिकात्मक आंदोलन केली गेली. बुलढाण्यात देखील हे आंदोलन पार पडले. त्यावर आमदार संजय गायकवाड यांच्या बॉक्सिंगचे प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा सादर करण्यात आला. त्यावर उबाठाच्या बापालाही माझी कॉपी करणे जमणार नाही, त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील असं प्रत्युत्तर दिलं होतं.
माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
मात्र या वक्तव्यावरून त्यांनी आता यूटर्न घेतल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला, उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून मी ते विधान केलं आहे. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे रक्ताने वडील असले तरी आमच्यासारख्या लाखो शिवसैनिकांचे ते बाप आहेत, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय.
स्पष्टीकरण कालच्या तुमच्या वक्तव्यासंदर्भात.
स्पष्टीकरण नाही आहे. काल आपण लोकांनी महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्याबद्दल आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काही सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.